सोनेरी ताट, लालच आणि प्रामाणिकपणा. एकेकाळी सेरी नावाच्या गावात दोन व्यापारी राहत होते. ते दोघेही भांडीकुंडी व हाताने बनवलेले दागिने विकायचे. त्यांनी ठरवून घेतले होते की गावातील बाजारपेठ आपापसात वाटून घ्यायची. शिवाय एक जण जिथून गेला तिथे नंतर दुसराही जाऊन माल विकू शकतो. एके दिवशी एक व्यापारी गावातल्या गल्लीतून जात असताना एका गरीब मुलीने त्याला पाहिलं आणि आपल्या आजीला म्हणाली, आजी, मला एक बांगडी घे ना. आजी म्हणाली, ग मुली, आपण गरीब लोक, आपण बांगडी कुठून आणणार? मुलगी आग्रह करू लागली, आपल्याकडे पैसे नाहीत, पण आपली धुनकटलेली जुनी ताट आहे ना, ती द्यायची, त्याच्या बदल्यात बांगडी मिळेल. आजी तयार झाली आणि त्या व्यापाऱ्याला घरात बोलवलं. व्यापाऱ्याने त्या ताटाकडे पाहिलं, त्यावर खूण करून बघितली तर आत सोनेरी ताट दिसलं. ती ताट खरं तर शुद्ध सोन्याचं होतं, पण त्याने ते न दाखवता मनात म्हटलं, हे लोक भोळे आहेत, हे ताट मी अगदी स्वस्तात उचलणार. तो म्हणाला, ही तर काही कामाची नाही, बांगडी मला नको. हे सांगून तो निघून गेला. त्याचा बेत होता की नंतर परत येऊन अजून कमी भावात ती ताट घेईल. इतक्यात दुसरा व्यापारी आपलं काम आटोपून तिथे आला. मुलीने पुन्हा आजीला विनवलं, आजी, या काकांना आपली ताट देऊया, मला बांगडी घेऊया ना. आजी म्हणाली, हा व्यापारी चेहऱ्याने चांगला दिसतोय, पहिल्यासारखा उद्धट नाही. तिने त्याला घरात बोलावलं आणि ताटं दाखवली. व्यापाऱ्याने पाहताच ओळखलं की ती शुद्ध सोन्याची आहे. तो प्रामाणिकपणे म्हणाला, आई, ही ताटं फार मौल्यवान आहेत. माझा सगळा माल, सगळे दागिने आणि जेवढे पैसे आहेत तेवढे दिले तरीही ताटं त्याहून महाग आहे. हे ऐकून आजी थक्क झाली, पण तिला त्याच्या प्रामाणिकपणावर विश्वास बसला. तो व्यापारी म्हणाला, आई, मला फक्त आठ नाणी ठेव, बाकी माझा सगळा माल, माझे पैसे आणि ही ताट मी घेतो. सौदा ठरला. त्याने आठ नाणी घेऊन ती ताटं घेतली आणि नदी पार करण्यासाठी नौकेकडे गेला. दरम्यान पहिला व्यापारी परत आला. मनात लाखो रुपयांचा नफा मोजत होता. तो म्हणाला, आजी, माझं मत बदललं आहे. ती जुनी ताटं घेऊन मी थोडे पैसे देतो, पण बांगडी नाही देणार. आजी शांतपणे म्हणाली, साहेब, तुम्ही आम्हाला खोटं बोललात. एक प्रामाणिक व्यापारी आधीच ती ताटं घेऊन गेला. त्याने आम्हाला खरं मूल्य सांगितलं.
हे ऐकून लालची व्यापारी वेडा झाला. त्याने विचारलं, तो कुठे गेला? आजीने नदीचा रस्ता दाखवला. व्यापारी सगळा माल टाकून पळत सुटला. तो म्हणाला, त्याने मला फसवलं, तो माझा हक्क हिसकावून गेला. तो नदीवर पोहोचला. पाहतो तर काय, प्रामाणिक व्यापारी बोटीत बसून नदी पार करत होता. तो ओरडला, अरे नावाड्या, परत ये. पण नावाड्याने प्रामाणिक व्यापाऱ्याच्या सांगण्यावरून सरळ दुसऱ्या काठावर नेलं. लालची व्यापारी तडफडत राहिला. तो झाडतोय, छाती पिटतोय. रागाने आणि मत्सराने भरून तो खोकला, रक्ताची उलटी केली आणि तिथल्या तिथे मृत्यू पावला. धडा: प्रामाणिकपणाच ही खरी मोठी संपत्ती आहे. लालचाचं शेवट नेहमी वाईट होतो. नमो बुद्धाय.